नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपल्याला माहिती आहे की आता मान्सून सक्रिय झालेला असून महाराष्ट्रातील बहुतांश भागात मान्सून पोहोचला आहे. विदर्भात मान्सून पोहोचणं बाकी असलं तरी आज या ठिकाणी खूप अनुकूल परिस्थिती असल्यामुळे विदर्भाच्या दिशेनेही मान्सून पुढे सरकण्याची शक्यता आहे. एकूणच बंगालच्या उपसागरात बदलत असलेल्या वातावरणामुळे आणि अरबी समुद्रातही तयार होत असलेल्या बाष्पामुळे महाराष्ट्रातील आणि देशातील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. यापूर्वी आपण मान्सूनच्या अंदाजात दिलेल्या अंदाजानुसार जून महिना हा सरासरी अधिक पावसाचा यावर्षी राहणार आहे आणि त्यामुळे बऱ्याच विभागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस नोंदला जाईल. आपण रात्री दिलेल्या अंदाजानुसार सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावती, नागपूर या विभागातही पावसाचं वातावरण आता बदलत आहे. या ठिकाणी पावसाचं वातावरण वाढणार असून विदर्भातही मान्सूनची प्रगती होण्याची शक्यता आहे. आपण मान्सून मॅपमध्ये जर बघितलं तर महाराष्ट्राचा बहुतांश भाग हा मान्सूनने व्यापला आहे. विदर्भाचा राहिलेल्या भागातही मान्सूनला पुढे सरकण्यास अनुकूल वातावरण तयार झाले. त्यामुळे आजपासून पूर्व भारताकडून देखील मान्सूनची प्रगती व्हायला सुरुवात होणार आहे. ज्या ज्या ठिकाणी मान्सून पुढे सरकतोय त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस देखील पडतोय. GFS मॉडेलमध्ये जो अंदाज दिला जातो त्याहीपेक्षा अधिक विश्वासार्ह अशा प्रकारचं मॉडेल हे ECMWF model आहे. परंतु आपण GFS मॉडेलचा अंदाजही बघत असतो, कारण बऱ्याचदा याही अंदाजाला पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होतं. कोकण किनारपट्टीमध्ये 12 तारखेला आज पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. या मॉडेलनुसार मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या विभागात पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. GFSने 13 तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी दाखवलं असलं तरी इतर मॉडेलने मात्र ते दाखवलेलं नाही. दक्षिणी भागातून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण 14ला पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. विदर्भ मराठवाड्यात हलक्या पावसाची शक्यता 15ला या मॉडेलने वर्तवली आहे. या मॉडेलने 16 तारखेला पाऊस कमी दाखवला आहे. 17 तारखेपासून विदर्भाच्या दिशेने पावसाचे वातावरण वाढण्याचा अंदाज GFSने दिला आहे. भागबदलात पावसाची शक्यता GFS मॉडेलने विदर्भात दिली आहे.
कोकण किनारपट्टीला पावसाळी वातावरण राहील, परंतु GFSने जवळपास 14 ते 18 पावसाळी वातावरण कमी दाखवलंय. मात्र आपण बघतो 19 तारखेला पुन्हा एकदा मोठ्या पावसाचं वातावरण विदर्भ मराठवाड्यात होणार आहे, कोकणात होणार आहे. आपण बघतो या मॉडेलनुसार 19-20 तारखेपासून जोरदार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्राच्या सर्व भागात पावसाचं मोठं प्रमाण आपल्याला 21 तारखेला दिसतंय. म्हणजे 19, 20, 21 GFS मॉडेलने मोठे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात पुन्हा दाखवलं आहे. स्कायमेटने 12 तारखेला पावसाची तीव्रता कमी दाखवली असली तरी मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पावसाचा अंदाज दिला आहे. तीच परिस्थिती मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण अशी 13 तारखेला दाखवली आहे. म्हणजे 13 तारखेलाही पाऊस असणार आहे. 14 तारखेला विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा स्कायमेटचा अंदाज. स्कायमेटने मात्र महाराष्ट्रात पावसाचं वातावरण पश्चिम विदर्भ, मराठवाडा उत्तर, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं कमी होण्याचा अंदाज 14-15ला दिला. 16लाही तसाच अंदाज आहे. 17 तारखेपासून विदर्भाकडून पुन्हा पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होणार आहे. कोकणासहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 18 तारखेपासून पावसाला पुन्हा सुरुवात होणार आहे. 19 तारखेलाही पावसाचं प्रमाण कोकणासहित वाढायला सुरुवात होईल. या मॉडेलच्या माध्यमातून आपण ECMWFचा मॉडेलचा अंदाज बघत असतो. याने देखील विदर्भामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं हलकं पावसाळी वातावरण दाखवले. मात्र मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भात आज पावसाळी वातावरण थोडं कमी दाखवलं. 13 तारखेला दक्षिणी भागातूनच पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. 14 तारखेला मात्र मराठवाड्यावर पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज ECMWFने दिला आहे. मात्र 15 तारखेला याही मॉडेलने पावसाळी वातावरण कमी दाखवलं. 16 तारखेला कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातून पावसाचं वातावरण वाढण्याचा अंदाज ECMWF मॉडेलने दिला आहे. या मॉडेलने पुन्हा एकदा नवीन पावसाळी वातावरण महाराष्ट्राच्या दिशेने सरकत असल्याचं 17 तारखेला दाखवलं आहे. जोरदार पावसाळी वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 18ला सुरू होण्याची शक्यता आहे. 19ला विदर्भाच्या दिशेने आणि कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र असं विरळ वातावरण पावसाचं राहणार आहे. विदर्भातून पावसाचा जोर 19-20 वाढताना आपण बघतो, मराठवाड्यात वाढताना बघतो, कोकणात वाढताना बघतो. थोडा आपण या सर्व मॉडेलचा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाची थोडा प्रभाव कमी राहण्याची शक्यता दाखवली जाते. परंतु तरी देखील सर्व मॉडेल जरी असं वातावरण दाखवत असले तरी जसा मान्सून आता उत्तर महाराष्ट्रात पोहोचला आहे तसा गरजेपुरता पाऊस उत्तर महाराष्ट्रात होणार आहे. त्यामुळे सरासरीपेक्षा अधिक पाऊस जरी या भागात झाला नाही तरी शेतकऱ्यांना आवश्यक असलेला पाऊस उत्तर महाराष्ट्रात होऊन जाणार आहे. पुढे 21 तारखेपासूनही मोठं पावसाळी वातावरण हे महाराष्ट्राच्या दिशेने सरकत राहणार आहे. त्यामुळे फार मोठं पावसाळी वातावरण नसलं तरी देखील महाराष्ट्रामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही विभागात जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पाऊस असा भाग बदलत राहणार आहे. एकूणच सुरुवातीला जो काही अवकाळी पावसाचा किंवा वळिवाच्या पावसाचा प्रभाव वाढला होता तो काही प्रमाणात कमी होईल आणि मान्सून सरी महाराष्ट्रात वाढतील. आपण गेले 2-3 दिवसापासून पाहतो की रत्नागिरी, सिंधुदुर्ग म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात 1008 हेक्टापास्कल तर विदर्भाच्या दिशेने 1004 हेक्टापास्कल अशा प्रकारचं हवेचा दाब आहे. महाराष्ट्रामध्ये आज विदर्भाच्या दिशेने पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. रात्रीही या विभागात पावसाचा अंदाज आपण दिलेला होता आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र आणि ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. आपण समोरील मॉडेलमध्ये बघतो आहोत की जरी आपण धावता अंदाज घेतला तरी सकाळपर्यंत पावसाळी वातावरण विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात राहिलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये लातूर, धाराशिव आणि बीडमध्ये किंवा परभणी, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर किंवा अमरावती, अकोला असं पावसाळी वातावरण वाढत गेलेलं आहे. गेले 2-3 दिवसापासून अमरावती आणि अकोला या जिल्ह्यामध्ये पाऊस होतोय अशा शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत. मान्सून आला असला तरी कोकणात अजून पावसाचं प्रमाण वाढलेलं नाही. जोपर्यंत कोकण विभागात पावसाचं प्रमाण वाढत नाही तोपर्यंत मराठवाडा आणि विदर्भात चांगलं पावसाळी वातावरण राहणार आहे. या मॉडेलनुसार पुढील 3 दिवसामध्ये विदर्भाच्या दिशेने आणि मराठवाड्याच्या दिशेने पाऊस सरकतोय. कोकणातही दक्षिणेकडून पाऊस वाढणार आहे. परंतु आपल्याला असं दिसतंय की अहमदनगर, नाशिक असा उत्तर महाराष्ट्राकडचा पट्टा हा थोडा कमी पावसाचा दिसतोय. तर पावसाचं प्रमाण पुन्हा पुढील 4-5 दिवसात वाढणार आहे. अहमदनगरलाही किंवा छत्रपती संभाजीनगर, बीडच्या भागातही मुबलक पावसाची शक्यता आहे. परंतु या काळात आपल्याला सोलापूर, लातूर, धाराशिव या भागात सरासरीच्या तुलनेत पाऊस जास्त दिसणार आहे आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबईपर्यंत पाऊस वाढणार आहे.
आपण बघतो की विदर्भात जरी पावसाची सुरुवात कमजोर राहिली असली तरी आता मात्र विदर्भात पावसाचा जोर वाढणार आहे पुढच्या 5 दिवसामध्ये. म्हणजे साधारणपणे आपण असा विचार करूया की 16-17 तारखेपासून जो पावसाचा प्रभाव वाढेल तो 21 तारखेपर्यंत अधिक राहणार आहे. आणि प्रत्येक दिवशी आपल्याला आपण महाराष्ट्रात बघतो, संपूर्ण दक्षिण भारतात बघतो, संपूर्ण कोकणामध्ये बघतो आहोत की आपल्याला 16-17 तारखेपासून पाऊस वाढत जाईल आणि मग मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होणार आहे. उत्तर महाराष्ट्रापर्यंत हे पावसाळी वातावरण असणार आहे. जूनमध्ये सरासरी मान्सून ओलांडणार हे आता स्पष्ट होत चाललंय. महाराष्ट्रात बऱ्याच भागात आता ढगाळ वातावरण आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, पुणे आणि साताराच्या पूर्व भागात मोठं पावसाळी क्षेत्र अजूनही सक्रिय आहे. महाराष्ट्रामध्ये आज देखील पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे, परंतु थोडा प्रभाव पावसाचा कमी होऊ शकतो. 13 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पावसाळी प्रमाण आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं वातावरण राहणार आहे आणि हे संपूर्ण वातावरण पुढे पुढे विदर्भाच्या दिशेने देखील सरकणार आहे. 14 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा प्रभाव राहण्याचा अंदाज व्यक्त केला आहे आणि ह्या मान्सून सरी असणार आहेत, कारण ज्या ठिकाणी आता मान्सून पोहोचलाय त्या ठिकाणी जो पाऊस पडतोय तो मान्सूनचा पाऊस गृहीत धरला जाईल. या पावसाच्या प्रमाणात विदर्भाकडून आणि दक्षिण भारताकडून 17 तारखेपासून मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे आणि त्यामुळे संपूर्ण चित्र महाराष्ट्रामध्ये बदलत जाणार आहे. सर्व विभागात हा पाऊस होणार आहे. आपण अरबी समुद्रातूनही बघतो मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे आणि मान्सून सरींचा प्रभाव 17-18 तारखेपासून महाराष्ट्रावर वाढत जाईल. विदर्भातही मोठ्या प्रमाणात पाऊस पुढील शेवटच्या 5 दिवसामध्ये म्हणजे 17, 18, 19, 20, 21 तारखेला या भागातही मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे की पेरणी करायची आहे, ज्या ठिकाणी मुबलक पाऊस झालाय तर त्या ठिकाणी उघडीप कधी मिळेल? तर पाऊस हा येत राहणार आहे, परंतु आपल्या प्रत्येक विभागातच पाऊस पडेल असं नाही. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी उघडीप मिळेल त्या त्या ठिकाणी आपल्या सोयीनुसार पेरणीची कामं उरकायची आहे. तो 20-21 तारखेला विदर्भ आणि मराठवाड्याच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र पेरणीयोग्य पाऊस आता जवळपास या 10 दिवसातच बहुतांश भागात झालेला असेल. काही विभाग सुटतील, याही विभागांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र अधूनमधून राहणार आहे. आता मान्सून जसं सर्वत्र पोहोचेल तसं सर्वच भागात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.